शास्त्रात मौनी अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मौनी अमावस्या व्रत कथा, पूजाविधी आणि महत्त्व पुराणांमध्ये सांगितले आहे. अशी मान्यता आहे की हे व्रत केल्याने आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने व्रताचे उद्यापन केल्यामुळे सौभाग्य आणि समृद्धी प्राप्त होते. तर ह्या वर्षी मौनी अमावस्या एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आली आहे. या दिवशी महाकुंभ मेळा प्रयागक्षेत्री संगम तीरावर स्नान करावे. ज्यांना हे शक्य नाही त्यांनी जवळपास असलेल्या पवित्र नदीत किंवा तलावात सूर्योदयापूर्वी स्नान करावे. हेही शक्य नसल्यास घरीच अंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. या वर्षातील मौनी अमावस्येचे फार महत्त्व सांगितले आहे आणि ह्या दिवशी पवित्र नदीत स्नान करण्याचेही तेवढेच महत्त्व आहे. मौनी अमावस्येला पवित्र नदीत स्नान केल्याने भूतकाळातील पापापासून मुक्ती मिळते असे धार्मिक ग्रंथामध्ये वर्णन आलेले आहे. नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मौनी अमावस्येचे महत्त्व, मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करण्याचे महत्त्व, मौनी अमावस्येला जीवनात सुख समृद्धी मिळण्यासाठी करावयाचे उपाय आणि हे उपाय केल्याने मिळणारे लाभ, मौनी अमावस्येची कथा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मौनी अमावस्येचे महत्त्व बघूया. तर मौनी अमावस्येचे महत्त्व पुराणामध्ये फार मोठे सांगितले आहे. प्राचीन मान्यतेनुसार मौनी अमावस्येला विश्वाची निर्मिती झाल्याचे चिन्हांकित करते. या क्षणाची ऊर्जा अत्यंत शक्तिशाली असते. असे म्हटले जाते की या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पाप धुवून जातात, आत्मा शुद्ध होतो आणि जन्म आणि पुनर्जन्मांच्या अंतहीन चक्रातून मुक्ती मिळते. मौनी अमावस्येचे पहिलेच एवढे महत्त्व आणि त्यासोबत महाकुंभ मेळ्याचा एकशे चौवेचाळीस वर्षांनी आलेला संयोग, महाकुंभ मेळ्याच्या शाही स्नानाचे ह्या सहा तिथी अत्यंत शुभ आणि फलदायी सांगितलेल्या आहे. तर शाही स्नान म्हणजे अमृताने केलेले स्नान असे मानले जाते किंवा या स्नानाच्या ज्या तारखा आहेत या दिवशी पवित्र नद्यांमध्ये देव स्नान करण्यासाठी अवतरतात, त्यामुळे या नद्यांचे पाणी अमृततुल्य बनते.
मौनी अमावस्या व्रत दरवर्षी माघ महिन्यातील अमावस्येला केले जाते. यंदा मौनी अमावस्येच्या एकोणतीस जानेवारीला आली आहे. तर धर्मग्रंथ आणि शास्त्रामध्ये या अमावस्येचे खास महत्त्व सांगितले आहे. अशीही मान्यता आहे की मौनी अमावस्येच्या दिवशी महोदय नावाचा योग बनत आहे आणि ते अधिक लाभदायक आणि कल्याणकारी असतो. हे व्रत केल्याने पितरांची संतुष्टी होते, तसेच घरात सुख समृद्धी आणि संततीची वृद्धी होते. चला तर मग जाणून घेऊया मौनी अमावस्या कथा, महत्त्व आणि मौनी अमावस्या व्रत विधी आणि त्याचे लाभ. तर मौनी अमावस्या व्रत आणि महत्त्व. मौनी अमावस्या हे नावानुसार मौन आणि साधनेचे व्रत आहे. आपण दररोज खूप बोलत असतो, तर कधीकधी जाणते अजाणतेपणी आपल्या बोलण्याने आपण समोरच्या व्यक्तीचे मन दुखावतो. बोलून झाल्यानंतर आपल्याला त्याचा पश्चाताप होतो. म्हणून साधनेसाठी मौन अत्यंत आवश्यक मानले जाते. गृहस्थ आश्रमातील लोक नेहमी मौन व्रत ठेवू शकत नाही, म्हणून एक दिवस निश्चित केला जातो की जी मंडळी घरासंसारात आहेत त्यांनी आत्मशुद्धीसाठी मौन व्रताचा संकल्प घ्यावा. मौनी अमावस्येला शक्य असल्यास दिवसभर मौन धारण करावे आणि मानसिकरित्या भगवान शिव आणि विष्णूचे ध्यान करावे किंवा स्नान करण्यापूर्वी मौन धारण करावे. स्नान झाल्यावरच काही बोलावे आणि दिवसभर अशी कोणतीही गोष्ट बोलू नये ज्यामुळे कोणाचे तरी मन दुखावेल. मौनी अमावस्येची सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ती म्हणजे माघ कृष्ण चतुर्दशी दुसऱ्या दिवशी येते. माघ कृष्ण चतुर्दशीला शंभू शंकराचा विवाह माता पार्वतीशी ठरला होता आणि दुसऱ्या दिवशी मुनी आणि देवी देवतांनी शंभू शंकराची साधना करून त्यांची उपासना केली होती. भगवान विष्णूने देवी पार्वतीचे भाऊ बनून त्यांच्या लग्नाच्या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. या या सर्वांमध्ये मौनी अमावस्येची एक कथा फार वेगळी आहे. त्यानुसार समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा असुर अमृत कलश घेऊन पळत होते तेव्हा याच दिवशी अमृत कलशातील काही थेंब प्रयागासह अनेक ठिकाणी पडले. म्हणूनच मौनी अमावस्येला प्रयागासह इतर तीर्थक्षेत्रामध्ये स्नान करून दान पुण्य केल्याने अनेक पटीने लाभ होतात. तर माघ महिना आणि मौनी अमावस्याचे दान. माघ महिन्यात तीळ, लोकरीचे कपडे आणि तूप दान करावे, खूप पुण्यदायी मानले जाते. म्हणूनच मौनी अमावस्येला या वस्तूचे दान जरूर करावे. तुम्ही खूप मोठं दान करायला हवं असं नाही, पण तुमच्या श्रद्धा आणि क्षमतेनुसार थोडंसुद्धा दान तुम्ही केलं तरी चालेल. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्षप्राप्ती होते. तसेच त्या व्यक्तीला मुनिपद प्राप्त होते अशीही मान्यता आहे.
असे म्हणतात की मौनी अमावस्येच्या दिवशी मानवांना पृथ्वीवर आणणारे पहिले मनुष्य हे मनु ऋषीचा जन्म झाला होता. मनु ऋषींच्या नावावरूनच या व्रताला मौनी अमावस्येचा हे नाव पडलं. तर आता बघूया मौनी अमावस्येची व्रतकथा. मौनी अमावस्या व्रताशी संबंधित प्रचलित कथेनुसार प्राचीन काळी कांचीपुरी नावाच्या नगरात एक ब्राह्मण परिवार राहत होता. पती पत्नी दोघेही धर्मात्मा होते आणि शास्त्रधर्माने आपली गृहस्थी चालवत होते. पतीचे नाव देवस्वामी आणि पत्नीचे नाव धनवती होते. त्यांना सात मुलगे आणि एकच मुलगी होती. तिचे नाव गुणवती होते. गुणवती आता मोठी झाली होती. ती विवाहयोग्य झाली होती. धनवतीने देवस्वामीला सांगितले, आता मुलीच्या लग्नासाठी वर शोधायला हवा. ब्राह्मणाने आपल्या धाकट्या मुलाला बोलावले आणि गुणवंतीची कुंडली त्याला दिली आणि सांगितले, ज्योतिषाकडून गुणवतीचे गुणवंतीचे कुंडली दाखवून घे, त्यामुळे गुणवतीच्या लग्नाची बोलणी पुढे जाऊ शकतील. ज्योतिषाला मुलीची कुंडली दाखवली तेव्हा त्याने सांगितले की लग्न होताच मुलगी विधवा होईल. ज्योतिषाची ही बातमी जेव्हा ब्राह्मण कुटुंबाला कळली तेव्हा ते खूप दुःखी झाले आणि त्याचा उपाय विचारला. ज्योतिषी म्हणाला, हे ब्राह्मणा, सिंहलद्वीपात सोमा धोबिनी नावाची एक पतिव्रता स्त्री राहते. जर लग्नापूर्वी सोमा तुमच्या घरी येऊन पूजन करेल आणि तुम्हाला आशीर्वाद देईल तर हा दोष दूर होईल. ब्राह्मणाने आपली मुलगी गुणवती आपल्या धाकट्या मुलासोबत सिंहल द्वीपाला पाठवली. दोन्ही भाऊ बहीण समुद्रकिनारी पोहोचून त्याला पार करण्याचा विचार करू लागले. जेव्हा समुद्र पार करण्याचा कोणताही मार्ग सापडला नाही तेव्हा दोघेही भूक आणि तहानलेल्या एका पिंपळाच्या झाडाखाली विश्रांती घेण्यासाठी गेले. त्या झाडावर गिधाडाचं कुटुंब राहत होतं. त्यावेळी घरट्यात फक्त गिधाडाची पिल्ले होते. ती सकाळपासून भाऊ बहिणीच्या बोलण्याकडे आणि कृतीकडे पाहत होती. संध्याकाळी जेव्हा गिधाडाची आई पिल्ल्यासाठी अन्न घेऊन घरट्यात आली तेव्हा पिल्लांनी झाडाखाली झोपलेल्या भाऊ बहिणीची कहाणी आईला सांगितली. त्यांचे बोलणे ऐकून गिधाडाच्या आईला दोन्ही भाऊ बहिणीवर दया आली आणि पिल्लांच्या आग्रहावर ती म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, मी त्या दोघांना समुद्र पार करण्यासाठी मदत करेन. मुलांना आईचे बोलणे ऐकून आनंद झाला. तिने मुलांना जेवू घातले आणि ती दोन्ही भाऊ बहिणीकडे आली आणि म्हणाली, मी तुमच्या समस्या समजून तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या समस्येचे निदान करून तुम्हाला सोमा धोबिनीकडे पोचून देईन.
गिधाडाचे बोलणे ऐकून दोन्ही भाऊ बहिणीचे मन आनंदित झाले आणि त्यांनी जंगलात उपलब्ध असलेली कंदमुळं खाऊन रात्र काढली. सकाळ होताच गिधाडाने दोन्ही भाऊ बहिणींना समुद्र पार करवून सिंहल द्वीपात सोमाधोबिनीच्या घराजवळ पोहोचवले. गुणवती सोमाधोबिनीच्या घराजवळ लपून वास्तव्य करू लागली. दररोज सकाळी उठण्यापूर्वी गुणवती सोमाचे घर आणि अंगण सारवून ठेवत असे. एके दिवशी सोमाने आपल्या सुनांना विचारले, दररोज सकाळी आपले घर कोण सारवून ठेवते? सुनांना वाटले आता आपले कौतुक होणार, म्हणून त्यांनी सांगितले, आमच्याशिवाय हे काम कोण करणार? पण सोमाने सुनांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही आणि हेच जाणून घेण्यासाठी ती संपूर्ण रात्र पहारा देत बसली. कोण आहे जो दररोज सूर्योदयापूर्वी आपलं घर छान सारवून ठेवतो? आणि हा विचार तिच्या मनातून जात नव्हता. तेवढ्यात सोमाने पाहिले की एक मुलगी तिच्या अंगणात आली आणि अंगण सारवायला लागली. सोमा गुणवतीकडे गेली आणि तिला विचारू लागली, तू कोण आहेस आणि का दररोज सकाळी माझ्या घराचे अंगण सारवून ठेवते आहेस? गुणवतीने आपली सगळी कहाणी तिला सांगितली. गुणवतीचे बोलणे ऐकून सोमा म्हणाली, तुझ्या सौभाग्यासाठी मी तुझ्यासोबत नक्कीच येईन. सोमाने ब्राह्मणाच्या घरी येऊन पूजा केली, पण विधीचे विधान कोण टाळू शकते? गुणवतीचा विवाह होताच तिच्या पतीचा मृत्यू झाला. तेव्हा सोमाने आपले सर्व पुण्य गुणवतीला दान केले. सोमाच्या पुण्याने गुणवतीचा पती जिवंत झाला, पण पुण्याच्या कमतरतेमुळे सोमाच्या पती आणि मुलांचा मृत्यू झाला. पण सोमाने आपले घर सोडण्यापूर्वी सुनांना सांगितले होते की माझ्या परतण्यापूर्वी जर माझ्या पती आणि मुलांना काही झाले तर त्यांचे शरीर सांभाळून ठेवा. सुनांनी सासूबाईंची आज्ञा मानून सर्वांचे शरीरांना सांभाळून ठेवले होते. सोमा सिंहल द्वीपाला परतताना रस्त्यातच तिने पिंपळाच्या झाडाच्या सावलीत विष्णूंची पूजा करून एकशे आठ वेळा पिंपळाच्या प्रदक्षिणा केली. त्या पुण्याच्या प्रभावामुळे सोमा घरी परतताच तिचे पती आणि मुले पुन्हा जिवंत झाली. म्हणूनच मौनी अमावस्येच्या दिवशी हे व्रत करणाऱ्यांनी ही कथा ऐकून एकशे आठ वेळा पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करावी आणि भगवान विष्णू यांच्यासह शिवजीची पूजाही करावी. तर पिंपळाच्या झाडाला मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळ वृक्षाखाली शुद्ध तुपाचा दिवा लावून ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून पिंपळ वृक्षाला एकशे आठ प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे जीवनात कितीही अनिष्ट येणार असले तरी ते या उपायामुळं टळत असते.
मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने भूतकाळातील पापापासून मुक्ती मिळते असे धार्मिक ग्रंथामध्ये सांगितले आहे. आणि या दिवशी पितरांना शांती मिळण्यासाठी पितरांना तर्पण दिल्यास त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद कुटुंबावर राहतात. या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने मानसिक तणाव कमी होतो आणि मन शांत आणि स्थिर राहते. मौनी अमावस्येच्या दिवशी स्नानासह मौन व्रत पाळल्यास आत्मिक शुद्धी होते आणि आध्यात्मिक उन्नती होते. या दिवशी पवित्र स्नानामुळे कुंडलीतील काही ग्रहदोष कमी होतात आणि जीवनात येणाऱ्या अडथळे दूर होण्यास मदत होते. मौनी अमावस्येच्या दिवशी गंगाजल किंवा पवित्र जलात स्नान केल्याने शरीर शुद्ध होते आणि मनावर सकारात्मक ऊर्जा प्रभावी होते. या दिवशी धर्मशास्त्रानुसार मौनी अमावस्येला गंगेत किंवा इतर पवित्र नदीत स्नान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते, जे मोक्षप्राप्तीलाही सहाय्य ठरते. या दिवशी पवित्र जलामध्ये नैसर्गिक गुणधर्म असल्याने शरीरावर स्नानाचा सकारात्मक परिणाम होतो. त्वचा आणि शरीराला ताजेतवाने वाटते. मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने जीवनातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जाचा अनुभव येतो. या दिवशी स्नानानंतर पूजा आणि प्रार्थना केल्याने भगवान विष्णू, शिव आणि देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. पवित्र स्नान हे श्रद्धा आणि भक्तीने केल्यास त्याचा प्रभाव अधिक चांगल्या प्रभावाने जाणवतो. असं म्हणतात, चांगले परिणाम होण्यासाठी संधी चालून येत असते आणि ह्या संधीचं सोनं आपल्याला करायचं असतं. तसंच यावर्षी ही अमावस्या मौनी अमावस्या याचे फार महत्त्व सांगितले आहे. तर हे उपाय मौनी अमावस्येच्या दिवशी अवश्य करून बघा आणि अनुभव घ्या. पवित्र स्नान श्रद्धा आणि भक्तीने केल्यास त्याचा प्रभाव अधिक चांगल्या प्रकारे जाणवतो. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.